स्टार प्रवाहवरील Tharla Tar Mag या मालिकेत आता वेगवेगळे ट्विस्ट येत आहेत. मालिकेत हळूहळू आश्रम केसचा एक एक पुरावा अर्जुन समोर येतोय. तन्वी, साक्षी, महिपत यांच्या विरोधातले पुरावे देखील आता अर्जुनच्या हाती लागलेत. मालिकेतील या ट्विस्टमुळे आता ही मालिका संपणार का असा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडलाय. पण आता यावर सायलीने म्हणजेच अभिनेत्री Jui Gadkari ने मालिका बंद होणार की नाही याबद्दल सांगितलंय. मालिकेत सायलीची मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री Jui Gadkari ही सोशल मीडियावर सक्रिय असते. नुकतंच तिने चाहत्यांशी संवाद साधलाय आणि यामध्ये एका चाहत्याने तिला मालिका बंद होणार का याबद्दल एक प्रश्न विचारला होता की आता हळूहळू सत्य समोर येतंय, तर मालिका संपणार नाही ना? आम्हाला ही मालिका खूप आवडते. यावर जुईने सविस्तर उत्तर दिलंय. जुई म्हणाली की नाही, एवढ्यात ही मालिका नक्कीच नाही संपणार, अजून खूप गोष्टी बाकी आहेत. सध्या मालिका पाहून काही लोक म्हणतायत की काय चाललंय, म्हणजे असं ते रागाने म्हणतायत, तर काही लोक सांगतायत की असंच चालू राहू द्या, आम्हाला Tharla Tar Mag ही मालिका पाहून छान वाटतं. मी सगळ्यांना एवढंच सांगेन की गुन्हा मोठा तेवढीच शिक्षा मोठी. लवकरच तुमच्या मनासारखं पाहायला मिळणार आहे, त्याची सुरुवात आता झाली आहे. त्यामुळे Tharla Tar Mag मालिका असेच पाहत राहा. जुईने चाहत्यांच्या शंकेचं निरसन करत लाडकी मालिका संपणार नसल्याचं सांगितलंय. तुम्हाला मालिकेतील अर्जुन आणि सायलीची जोडी कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.